बांगलादेश येथे हिंदू समाज आणि अल्पसंख्याक समाजावर होत असलेल्या अत्याचाराविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख राजेश मिश्रा यांच्या नेतृत्वात 7 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजून 18 मिनिटांनी गांधी चौक येथे कट्टरपंथी आतंकवादीचा पुतळा जाळून निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी तेथील हिंदू धर्मियांची सुरक्षा व्यवस्था करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी शेकडो उबाठा शिवसेनेचे कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते.
महाराज की जय! भारत माता की जय! जय भवानी! जय शिवाजी!
मागणी एकच आहे की बांगलादेशमध्ये जे अत्याचार चालू आहे, जे हिंदू लोक, जे हिंदू धर्माचे जे ते लोक राहतात ते त्यांच्यावर जे अन्याय चालू आहे, घरात घुसून ते त्यांच्यावर अत्याचार करत आहेत, मंदिर तोडफोड करत आहेत, जे इन्सानियत पूर्ण तिथे मेलेली आहे, त्याच्या विरोधात आम्ही जे कट्टरपंथी लोक आहेत, ज्यांनी हे कर्म केलेलं आहे, ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे, त्यांचा आम्ही आज इथे पुतळा लावलेला आहे. आमची एक विनंती आहे मोदीजींना, कारण की देशाचे पंतप्रधान ते आहेत, त्यांनी याची दखल घेऊन, कारण की आम्ही 3 दिवसापासून आम्ही एकच ऐकत आहोत की मीटिंग चालू आहे, मीटिंग चालू आहे, मीटिंग चालू आहे. मीटिंग चालू तुम्ही ठेवा, फक्त जे हिंदू लोक आहेत ज्यांच्यावर जे अत्याचार चालू आहे कुठेतरी ते अत्याचार थांबला पाहिजे, त्यावर कोणता निर्णय या आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी यांनी घ्यायला पाहिजे. कारण की 1971मध्ये जेव्हा बांगलादेशमध्ये असाच एक प्रकार घडला होता, तेव्हा इंदिरा गांधी इथले तिथे इंटरफेअर करून पाकिस्तान 2 भाग केलं होतं. तसं आज मला असं वाटतंय की तिथे असंच वातावरण इथं खराब झालेलं आहे की आपले जे पंतप्रधान मोदीजी आहेत त्यांनी तिथे दखल करून ज्या लोकांवर अन्याय होत आहे हिंदू.
maharashtra TV 24 साठी गुलाम मोहसिन यांचे रिपोर्ट, अकोला.